Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
भाळवणी जिल्हा परिषद गटात शिवसेनेच्या अमोल शिंदेचं नाव चर्चेत. सामाजिक भान जपणारा नेता झाला फेमस.
प्रवेश सुरू. Doctor D Y Patil public school Vita, C B S E, play group, nursery, L K G, U K G, पहिली ते नववी, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, ॲबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, N T S C, M T S C, N S S C scholarship परीक्षा तयारी, आठवीपासून I I T, J E E, NEET foundation course batch सुरू, तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. गेल्या अनेक दिवसांपासून खानापूर तालुक्यातील भाळवणी येथील अमोल आनंदराव शिंदे यांनी वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवले. नेहमीच गोरगरिबांच्या मदतीला ते धावून जात असतात. आज देखील त्यांनी असा सामाजिक उपक्रम राबवलाय. जिल्हा परिषदेच्या अंतर्गत असणाऱ्या शाळांना त्यांनी वह्यांचं वाटप केलं. स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांच्या प्रेरणेतून व आमदार सुहास बाबर यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे काम सुरू आहे. वरदविनायक सामाजिक संस्थेतर्फे जिल्हा परिषद शाळा भाळवणी आणि जिल्हा परिषद उर्दू शाळा भाळवणी येथील पहिली ते सातवी मधील विद्यार्थी विद्यार्थिनी यांना त्यांनी मदतीचा हात दिला. या प्रसंगी शाळा व्यवस्थापन कमिटीचे अध्यक्ष, संचालक, शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, भाळवणी गावचे लोकनियुक्त सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि वरदविनायक सामाजिक संस्थेचे स्वयंसेवक यांनी विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. अमोल शिंदे हे वरदविनायक सामाजिक संस्थेच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम राबवतात. अखिल मराठा महामंडळाचे देखील ते काम करतायत. शिंदे यांच्या शिवसेना पक्षाच्या माध्यमातून त्यांनी या परिसरात आपली वेगळी ओळख निर्माण केली. परिसरात ते प्रामाणिक आणि होतकरू नेतृत्व म्हणून चर्चेत आले. त्यामुळे भाळवणी जिल्हा परिषद गटात त्यांचं सध्या नाव आघाडीवर आहे. वरदविनायक सामाजिक संस्थेमार्फत जिल्हा परिषद शाळा शिंदे चव्हाणमळा, जिल्हा परिषद शाळा निकम घोलमळा, जिल्हा परिषद शाळा मुल्लानगर भाळवणी येथील पहिली ते सातवी मधील विद्यार्थी विद्यार्थिनींना वही वाटप करून त्यांनी सामाजिक कामाला हातभार लावलाय. समाजासाठी झटणारा नेता म्हणून त्यांची या परिसरात मोठी ओळख निर्माण झाली आहे. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.